आज आपण कुरकुरीत अशी बिना भाजणीची झटपट अशा अर्ध्या तासामध्ये मुगाच्या डाळीची चकली कशी बनवायची ही रेसिपी बघतोय. इथे सगळ्यात पहिलं आपल्याला प्रमाण ठरवायचं आहे ते मुगाच्या डाळीचं आणि पाण्याचं. एक वाटी घ्यायची आणि वाटीने डाळ मोजून घ्यायची. सगळ्यात पहिलं डाळ चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आणि पाणी किती घालायचं आहे तर ज्या वाटीने आपण डाळ घेतलेली आहे त्याच वाटीने 2 वाट्या आपल्याला पाणी यामध्ये घालायचं आहे. 2 वाट्यांपेक्षा जास्त पाणी घालू नका आणि कमीही घालू नका. 2 वाट्यांमध्ये डाळ चांगली परफेक्ट शिजली जाते. म्हणजे प्रमाण कसं घ्यायचं आहे, एकास दोन, 1 वाटी डाळ 2 वाट्या पाणी. जर तुम्ही 2 वाट्या डाळ घेतली तर 4 वाट्या पाणी, असं तुम्हाला हे प्रमाण इथे ठरवत जायचं आहे. मीठ घालायचं 1 चमचा आणि डब्बा कुकरमध्ये ठेवून घ्यायचा. आता मैदा आपण यामध्ये घालणार आहे. मैद्याच्या जागी तुम्ही इथे गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता, पण मैद्याने चकली हलके आणि खुसखुशीत होते म्हणून मी इथे मैदा घेतलेला आहे. मैदा किती घ्यायचा तर ज्या वाटीने आपण मुगाची डाळ घेतलेली आहे त्याच वाटीने आपल्याला 2 वाट्या मैदा घ्यायचा. म्हणजे 1 वाटी जर तुम्ही मुगाची डाळ घेतली तर 2 वाट्या तुम्हाला इथे मैदा घ्यायचा आहे. म्हणजे प्रमाण कसं घ्यायचं आहे मैद्याचं आणि डाळीचं, एकास दोन, म्हणजे पाण्याचं आणि पिठाचं प्रमाण आपल्याला सेम घ्यायचं आहे. एक कॉटनचा कपडा घ्यायचा, त्यामध्ये अशी पुचुंडी हलकी बांधून घ्यायची, कुकरच्या डब्यात ठेवायचा आणि ज्या डाळ आपण शिजायला लावली त्या डब्यावरती हा डब्बासुद्धा ठेवून घ्यायचा. म्हणजे पिठाचीसुद्धा उकड व्यवस्थित निघते आणि डाळ पण एकाच याच्या कुकरमध्ये शिजली जाते. शिट्ट्या किती घ्यायच्या इथे तर चांगल्या 5-6 शिट्ट्या घ्यायच्या आहे. डाळ आपल्याला चांगली शिजवून घ्यायची. आता आपण 5-6 शिट्ट्या घेतल्याच्या नंतर ना आपण उकडसुद्धा पिठाची काढून घेतलेली आणि डाळसुद्धा शिजलेली. उकड काढून घेतली की पिठाचा हा असा एक कडक गोळा बनतो. म्हणजे कडक म्हणजे असा दगडासारखा बनत नाही, तर तो एकदम असा पोकळ असतो, हाताने सुद्धा असा लगेच फुटला जातो, पण त्याचा असा गोळा बनतो. हाताने तुम्ही फिरून घेऊ शकता किंवा तुम्ही हेच फोडून जर गुठळ्या तुमच्या व्यवस्थित फुटल्या जात नसेल तर तुम्ही मिक्सरला बारीक करून घ्यायचं आणि मग पिठासारखं आपल्याला चाळून घ्यायचं. डाळ इथे शिजलेली आहे. गाळणी घ्यायची आपली, ज्याच्यातून आपण डाळ वगैरे असे गाळून घेतो ती गाळणी घ्यायची आणि आपल्याला डाळ इथे चांगली गाळून घ्यायची. म्हणजे एकदम बारीक अशी डाळ मौसूद, त्याचं पल्प जो असतो डाळीचा तो असा मौसूद पडला पाहिजे. तर या पद्धतीने पाणी थोडंसं तुम्हाला असं वाटलं की आपल्याला डाळ वाटून घेताना पाणी पाहिजे तर यामध्ये तुम्ही फक्त कोमट पाणी घालायचं आहे, गार पाणी घालू नका. तर इथे मला पाण्याची आवश्यकता वाटली नाही, मी डाळ इथे गाळून घेतलेली. डाळ गाळून घेतली की यामध्ये आपल्याला चकलीला जे आपण साहित्य घालतो ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे. आता बेसिकली आपण चकलीमध्ये काय घालतो, पांढरा तीळ घालतो, ओवा घालतोय, लाल तिखट घालायचं आहे, त्यानंतर तुम्हाला हिंग यामध्ये घालायचं आहे, जिरी पूड तुम्हाला यामध्ये घालायची असेल तर घालू शकता, पण धने पावडर तुम्ही आवर्जून यामध्ये घालायची. याच्यापेक्षा दुसरं कोणतंही तुम्हाला साहित्य यामध्ये घालायचं नाही आहे. आणि चवीप्रमाणे मीठ आणि 1-2 चमचे आपल्याला साधं तेल घालायचं. तेल गरम वगैरे काहीच करायचं नाही. साधं घातल्यामुळे काय होतं, चकली एक अशी आवळून राहते आणि तिला चांगला असा कुरकुरीतपणा येतो. व्यवस्थित आपल्याला डाळीचा जो पल्प घेतला आहे त्याच्यात हलवून घ्यायचं आणि जे पीठ आपण फोडून घेतलं होतं ते असं चाळणीने आपल्याला चाळून घ्यायचं. चाळणीने पीठ चाळून घेण्याचा दुसरा एक फायदा तुम्हाला सांगते, पीठ हलकं होतं आणि मोकळं होतं. कोणतंही पीठ असून द्या, तुम्हाला काही एखादी रेसिपी करायची असेल, पदार्थ बनवायचा असेल तर तुम्ही असं चाळून घ्यायचं. थोड्याशा गुठळ्या राहिल्या होत्या त्यासुद्धा मिक्सरच्या बारीक भांड्यामध्ये मी पिसून घेतल्या आणि यामध्ये घातल्या. आता इथे आपल्याला व्यवस्थित डाळीच्या पल्पमध्येच हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. शक्यतो जर तुम्ही पिठाचं आणि पाण्याचं प्रमाण डाळ शिजवताना व्यवस्थित घातलं आणि पिठाचं प्रमाण व्यवस्थित घेतलं ना तर इथे पाणी घालायची आवश्यकता पडत नाही. पण कधी कधी काय होतं, आपलं कमी जास्त पिठाचं प्रमाण होतं, कधी आपण वाटीमध्ये असं हाताने चांगलं गच्च दाबून पीठ घेतो किंवा कधी नाही घेत, तर इथे जर पाण्याची आवश्यकता पडली तर इथे कोमटच पाणी वापरायचं, गार पाणी अजिबात वापरू नका. पीठ मळून झालेलं आहे, आता आपल्याला हे लगेच चकली करायला घ्यायची. पीठ भिजायला ठेवायचं वगैरे असं काही करायचं नाही आहे, तर डायरेक्ट आपण इथे चकली बनवायला घेणार आहे. पीठ मळायचं कसं, तर जास्त कडकही मळू नका आणि जास्त सैलसर मळू नका. जास्त कडक मळलं तर चकली करताना तुम्हाला ते व्यवस्थित फिरवता येणार नाही. पातळ मळलं तर चकलीला काटे पडणार नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कदाचित चकली तेलामध्ये विरघळू शकते किंवा खूप तेलकट होऊ शकते. आता इथे काय करायचं आहे, चकली केल्या केल्या लगेच तेलामध्ये अजिबात टाकायची नाही, अशी करून ठेवायची, 2-3 मिनटं अशी जरासा सुकवून द्यायची आणि मग चकली तेलामध्ये टाकायची. अनेकदा काय होतं, आपण चकली केल्या केल्या तेलामध्ये घातली की तेलाचं जरासं टेम्परेचर आपण नॉर्मलच ठेवत असतो, जास्त कडक नसतं, अशा वेळेस चकली विरघळण्याची शक्यता खूप असते. मग काय करायचं आहे, चकली केली की 2-3 मिनटं चकली अशीच पाटावरती ठेवायची आणि 2-3 मिनटानंतर ना मग चकली आपल्याला इथे तळायला घ्यायची. तर इथे तुम्ही बघू शकता छान असे काटे पडलेले, व्यवस्थित चकली बनते. चकली अजिबात सोऱ्यातून करताना तुटत वगैरे अजिबात नाही. तेल आपल्याला तळताना काय करायचं आहे, पहिलं तेल चांगलं तापवून घ्यायचं, गॅस बारीक करायचा, तेल नॉर्मलला येऊन द्यायचं आणि मग आपल्याला चकली यामध्ये सोडायची. म्हणजे काय होतं, तेलाचा जो कचवटपणा असतो तो पूर्ण मेलेला असतो, मरून गेलेला असतो, कचवटपणा त्यातला निघूनच गेलेला असतो आणि मस्त असं त्यामध्ये एक ऊब तयार होते तेलामध्ये. आता आपण तेलामध्ये सोडल्याच्या नंतर ना पहिल्यांदा सुरुवातीला तेलामध्ये सोडतो तेव्हा गॅस मोठा ठेवायचा. चकल्या जेवढ्या तेलात बसतील तेवढ्या 2 किंवा 3, जास्तीत जास्त 3 चकल्या तुम्ही सोडा, त्यापेक्षा जास्त चकली तेलामध्ये अजिबात सोडायची नाही. आणि तेलामध्ये हलकीशी चकली तळली गेली की गॅस मिडियम करायचा आणि मग चकली मिडियम गॅसवरती चांगली असा सोनेरी कलर येईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत चकली आपल्याला इथे तळून घ्यायची. आता इथे आपल्या चकल्या तळल्या गेलेल्या. आता काय करायचं आहे आपल्याला, तर इथे तुम्हाला चकली तेलातनं बाहेर काढताना तुम्हाला इथे गॅस मोठा करायचा. एक मिनिटभर अगोदर गॅस मोठा करायचा आणि मोठ्या गॅसवरती जरासा चकली तेलामध्ये तळून द्यायची आणि मग तेलातनं काढायचं. त्याचा फायदा असा होतो, चकली तेलकट अजिबात होत नाही, कारण तेलाचं टेम्परेचर एकदा खाली आलं की जरासा कोणताही पदार्थ असला तर तेल ओढून शोषून घेत असतो, पण त्याला लगेच हीट मिळाली की तेल तो सोडून देत असतो, म्हणजे चकली आपली तेलकट होत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी अर्ध्या तासामध्ये तुम्ही झटपट बिना भाजणीची चकलीसुद्धा बनवू शकता. छान कुरकुरीत झालेली आहे, खुसखुशीत झालेली आहे, तेलामध्ये विरघळलेली नाही आहे, तेलकट झालेली नाही आहे, करताना तुटली नाही आहे आणि विशेष म्हणजे चांगली काटेदारसुद्धा आलेली आहे. इथे बघू शकता छान कुरकुरीत आपली चकली इथे मुगाच्या डाळीची बनवून तयार झाली.